नमस्कार, आपण पाहता tv9 Marathi. मी वैभव कुलकर्णी 10च्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करतो. मराठा आरक्षणाबाबतची आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघणार आहोत. मराठा आरक्षण विधेयक आजच मांडणार आहेत संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी तशी माहिती TV9ला दिली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. विधेयकावरील चर्चेला पुरेसा वेळ दिला जाईल, गिरीश बापट यांनी तसं स्पष्ट केलंय. मराठा आरक्षणाबाबतचा ATR 12 वाजता मांडला जाईल, मुख्यमंत्री तो मांडणार आहेत. मराठा आरक्षणाबाबतचा ATR आजच 12 वाजता मांडला जाईल.
गिरीश बापट आहेत. सर, सर्वांच्या नजरा ह्या कामकाज पत्रिकेकडे लागून जे उल्लेख केलेला आहे की ATR आणि सारांशच मांडला जाणार, विधेयक मांडला जाईल का? विधेयक मांडला जाईल का सर आज?
थांबलोच आहे ना.
एखादे विधेयक आज मांडला जाईल का? कारण का ATR आणि सारांशाचा उल्लेख
ठरल्याप्रमाणे सगळं कामकाज आज होईल.
एकंदरीतच, पण विधेयकाचा उल्लेख सर नाहीये, तर आज विधेयक येईल,
त्याच्यात कायद्यात प्रोव्हिजन्स आहेत सगळ्या, ते आम्ही अभ्यास केलेला आहे, त्याप्रमाणे होईल सगळं. काय सगळं सगळं काळजीच.
विधेयक सभागृहात येईल.